एक ब्रेकिंग बातमी येते. शरद पवार यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला होता आणि त्याचा आता पुनर्विचार करावा अशी मागणी त्यांचे नातू रोहित पवार यांनी केलेली आहे. फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी आपल्या आजोबांना आवाहन केलेलं आहे. रोहित पवार यांची फेसबुक पोस्टद्वारे ही मागणी आहे असं देखील कळत आहे. सुनील काळे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सुनील, काय अधिकची माहिती? आता घरातूनच पवारांना मागणी होते की त्यांनी निवडणूक लढवावी.
स्नेहिल, आपण जर बघितलं तर हे राष्ट्रवादीतला हा अंतर्गत कलह तर नाही ना, अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. कारण की ज्या पद्धतीनं अजित पवार हे पार्थ पवार यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते, त्यामुळे माढामधून निवडणुकीतून माघार शरद पवारांना घ्यावी लागली. आणि आज आपण जर बघितलं तर रोहित पवार जे एका राजकीय इच्छाशक्तीद्वारे असं समजलं जातं की रोहित पवार हे शरद पवार यांचं काम पुढे बघतील अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि त्यामुळेच कुठेतरी रोहित पवार यांनी आता फेसबुक पोस्ट लिहिलेली आहे आणि फेसबुक पोस्ट लिहिल्यामुळे ज्या पद्धतीने आपण बघितलं की त्यांनी निवडणूक लढण्याचा विचार करावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती केलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता पवार जे आहेत ते कुठली भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण की एका एक नातूसाठी जर निवडणूक सोडली असती तरी दुसरा नातू मात्र लोकसभा निवडणूक लढवावी अशा प्रकारची मागणी करतोय.
अगदी सुनील, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे, कारण कालच खरं तर शरद पवार यांनी जाहीर केलं की पार्थ जो आहे तो मावळमधून उभा राहू शकतो तसे संकेत दिले होते, परंतु रोहित जे आहेत ते देखील राजकारणामध्ये उतरलेले आहेत. त्यांची सध्याची स्थिती काय, ते नेमके कुठलं नेतृत्व करतायत किंवा त्यांच्यावर कुठली राष्ट्रवादीची जबाबदारी आहे का, ते राजकारणात येऊ पाहतायत का?
स्नेहिल, आपण जर बघितलं तर रोहित पवार हे जिल्हा परिषदेचे सदस्य आहे आणि आगामी निवडणुकांमध्ये लोकसभेच्या जरी नसले तरी विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड या मतदारसंघामधून ते आमदारकीच्या म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. कुठेतरी पार्थ पवार यांना लोकसभेची उमेदवारी द्यावी अशा प्रकारचा आग्रह अजित पवारांनी घेतला होता. कारण की जर कुटुंबातला सदस्य म्हटला तर पार्थ पवार जर समजा लोकसभेचं तिकीट मिळालं नाही तर रोहित पवार जे आहेत ते राष्ट्रीय जे राष्ट्रीय आहेत संसदीय राजकारण त्यामध्ये उतरतील विधानसभेच्या माध्यमातून. त्यामुळे कुठेतरी पार्थ पवार यांच्या तिकिटासाठी अजित पवारांनी आग्रह धरला होता आणि त्याच पद्धतीनं रोहित पवार सुद्धा कर्जत जामखेड ज्या ठिकाणी भाजपचे मंत्री राम शिंदे यांचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणाहून ते निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे आणि त्यासाठी त्यांनी काम सुरू केले. म्हणूनच अशा पद्धतीनं संसदीय राजकारणात कुठला नातू पहिले येतो अशा प्रकारच्या एकूणच कलहापोटी पार्थ पवार यांनी निवडणूक लढायला तयार झाले आणि त्यासाठीच ज्या पद्धतीने शरद पवार यांनी वक्तव्य केलं होतं की एकाच कुटुंबातले तीन सदस्य निवडणूक लढणार नाही, त्यांचा असं राजकीय अर्थ असा होता की पार्थ पवार यांनी मावळमधून निवडणूक लढू नये. पण ज्या पद्धतीने पार्थ पवार यांनी आग्रह धरला आणि त्यांचा हट्ट होता त्यापोटी म्हाडामधून शरद पवारांना माघार घ्यावी लागली. नाही
सुनील, एका नातवाचा तर हट्ट शरद पवारांनी पुरवलेला आहे, आता या दुसऱ्या नातवाचा हट्ट शरद पवार पुरवणार का?
निश्चितच नेईल, कारण की आता शरद पवार सुद्धा या पद्धतीनं जर बघितलं तर द्विधा मनस्थितीत आहेत, कारण की जरी काल शरद पवार यांनी माघार घेतली असली तरी सुद्धा राष्ट्रीय राजकारणामध्ये त्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. कारण की जर समजा देशाच्या राजकारणामध्ये त्रिशंकू जर स्थिती निर्माण झाली तर लोकांमधून आलेला नेता हा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या पदासाठी त्याची जी बोली असते ती जास्त प्रमाणात चांगल्या पद्धतीने लावली जाते आणि म्हणूनच सर्व जे छोटे मोठे पक्ष होते त्यांच्याशी सल्लामसलत करून शरद पवार यांनी लोकसभा निवडणूक लढावी अशा प्रकारची त्यांची इच्छा होती, अपेक्षा होती आणि त्यामुळे शरद पवार यांनी एक महिन्यापूर्वी अशा पद्धतीनं म्हाडामधून चाचपणी केली आणि आपण निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं. पण शेवटी कुठेतरी अंतर्गत जो पवार कुटुंबियांमधला कलह आहे तो वादा तो जो कलह आहे तो जर समजा बाहेर आला असता तर कुठेतरी वेगळ्या पद्धतीचा संदेश गेला असता आणि त्यामुळे शरद पवार यांनी माघार घेतल्याची चर्चा आहे.
अगदी
स्नेहल.
अगदी धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय रोहित पवार हे शरद पवार यांचे नातू आहेत आणि त्यांनीच फेसबुक पोस्ट लिहून त्यांना निवडणुकीला उभं राहण्याचं आवाहन केलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.